हे पलंग काढायचा आणि इथे महालक्ष्मी मांडायच्या. आता हे सामान काढायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी लागणारा मखर गिखर हे सामान काढलं आणि धुवून काढलेलं आहे, स्वच्छ केलं. आता हे लोखंडी महालक्ष्मी आहेत. हे साडी गिडी नेसून ओके करायची, तुम्हाला दाखवतो मी आता. जिथे गौरी महालक्ष्मी मांडायची त्या ठिकाणी ह्या लोखंडी पायऱ्या आपण टाकल्या जातात. लोखंडी पायऱ्या केल्या ह्या आणि ह्या पायऱ्या घरात काही जे केलं त्याच्यासाठी आहेत. आणि हा लोखंडी मखर आहे. आता याच्यावर कपडा चढवायचा राहिला आहे, याला म्हणायचं मखर. मखर तर आपण उभं केलं इथं. आणि ह्या लक्ष्मी बसल्याच्या नंतर त्यांच्या पुढं हा पायऱ्या आहेत ह्या लोखंडी. कपडा टाकला आपण आता. आता एक महालक्ष्मी आपण पायऱ्यावर उभी केली आणि कपडे टाकून जो वरचा मखर आहे तो सजवला आता आपण.